Rohitbhoir. सामन्याला प्रारंभ होतोय. दिवलांगच्या प्रांगणात 7 विरुद्ध 1 लढत पाहायला मिळते. जर्सी नंबर 9 परिधान करून रोहित, एक चटपटीत खेळाडू, अतिशय चपळ असा हा रोहित. काही खेळाडू असे असतात की ते संपूर्ण संघाची धुरा आपल्या खांद्यावर समर्थपणे घेतात. त्यातलाच एक हा रोहित. रोहित नावाचे अनेक चांगले खेळाडू भारतीय संघांमध्ये सुद्धा आहेत. मग तो रोहित कुमार असेल किंवा रोहित शर्मा असेल, फटकेबाजी करता हे खेळाडू प्रसिद्ध असतात. त्यातलाच हा रोहित. हो हो हो, आणि पहिल्या अशा बहुमोल गुणाची कमाई करतोय Rasal संघ अशा उत्कृष्ट टॅकलद्वारे. आणि जो 7 नंबरचा हुकमी एक्का होता दिवलांगचा, त्याला जेर बंद करतोय रोहित. एक भाऊ गेला, दुसरा भाऊ आतमध्ये आलेला आहे. 1 नंबर जर्सी परिधान करून हा राहुल, राहुल भोईर सुरेखरित्या अतिशय चौकसपणे खेळतोय, निवांतपणे पूर्ण वेळ घेतोय, माघारी परतलेला आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून हा Divlang संघाचा मध्यम बांधचा खेळाडू, अतिशय उत्कृष्ट शरीरयष्टी लाभलेला, संघाचा तारणहार म्हणावा लागेल. Rasal संघाच्या प्रांगणात आणि यावेळेस 100% प्रयत्न करतोय. वा, टाळ्या व्हायलाच पाहिजेत. 100% प्रयत्न केले मित्रांनो, पण त्याला जेरबंद करण्यात यश मिळतंय Rasal संघाला. अशी चकमक, अशी भिडत, अशी लढत व्हायला पाहिजे, तेव्हा कुठे जरा प्रेक्षकांचा उत्साह वाढतो, आनंद वाढतो. मित्रांनो, चांगला खेळ झाला. प्रणय तेलंगे रासलचा हा एक हुकमी रेडर, सुरेख रेड घेतोय. जर्सी नंबर 5 परिधान करतोय, 5 जणांशी भिडतोय. वा, हो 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 हो, Divlang संघाचे 2 अमोल हिरे टिपतोय प्रणय आणि आपल्या संघाला उत्कंठावर्धक स्थितीमध्ये आत्मविश्वास मिळवून देतोय. थोडासा जायबंदी होतोय, काही हरकत नाही. सन्माननीय आमचे सहकारी प्रणय सर यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचंय. टाळ्यांच्या गजरात सरांचं स्वागत करायचंय. टाइम किपर म्हणा, सरपंच म्हणा, अतिशय उत्कृष्ट प्रकारे कामगिरी पार पाडतात. कबड्डीमध्ये आपलं सर्व आन बान आणि शान, तन मन धन ओतून देणारे आमचे स्थळे सर, त्यांना आम्ही सन्मानित करत आहोत. आता मात्र रोहित दिवलांगच्या प्रांगणामध्ये 3 मध्ये सुपर टाकला असल्यामुळे तो माघारी परततोय, पण काही हरकत नाही. दिवलांगचे हे खेळाडू अतिशय जिद्दी, अतिशय कणखर आहेत. आपण जर आपल्या जिद्दीवर, आपल्या कणखरपणावर ठाम असू तर मात्र आपल्याला कोणीही रोखू शकत नाही.
देवाने संभाजी महाराजांना शेवटच्या क्षणाला विचारलं की संभाजी, मेरे 3 सवालों का जवाब दो. संभाजी म्हणाला पूछ. तेव्हा तो म्हणाला की माझे तू संपत्ती कुठे ठेवलीस? वाह रोहित सुरेख, जो जिद्दी वीर.
कोण आ गए? नाही नाही.
हो हो हो, 100% प्रयत्न होते, मात्र तिच्यापेक्षा 200% प्रयत्न पकडीमध्ये होता Rasal संघाच्या.
अरे.
रोहित भोईर आपल्या संघाचा यशस्वी रेडर. प्रणयला आता मात्र जेरबंद करतात हे दिवलांगचे खेळाडू. ब्रेक टॅकल पाहायला मिळते. 5 विरुद्ध 1 अशी लढत होती, मात्र प्रणयला आता कोणत्याही प्रकारे आपलं यश संपादन करता आलं नाही. आता मात्र थर्ड रेडचा हा मानकरी दिवलांगचा 7 नंबर प्रदान केला. वाव, खूपच सुंदर प्रयत्न होता बोनसचा.
पाय उचला.
की झेंड्यापर्यंत आणि ओव्हर किक मारली, म्हणजे चापरले किती पाहायला मिळतं. पण तितकेच चांगलं लक्ष बाबू, आमचा बाबू सुरेख. वा रोहिदास गाडे, अजूनही आपल्यामध्ये जी ताकद आहे, अजूनही आपल्यामध्ये जे चापडले ते पाहायला मिळालं आणि एक उत्कृष्ट पकडीचा नमुना आता सादर केला आमच्या बाबूने. सुंदर पकड घेतली.
प्रणय तेलंगे एक नवोदित उदयोन्मुख खेळाडू Rasal संघाचा लेफ्ट रेडर म्हणावा लागेल. उजव्या कोपऱ्यात खेळतोय. वय लहान पण खेळ महान पाहायला मिळतोय. सुरेख खेळतोय. अंडर किक, ओव्हर किक, अनेक अस्त्रांचा आणि शस्त्रांचा वापर करतोय. माघारी परतलेला जर्सी नंबर 11 परिधान केलेला हा खेळाडू दिवलांगचा आपल्या संघाचे गेलेले गुण वसूल करण्याच्या प्रयत्नात काहीसा मागे हटलेला आहे दिवलांगचा हा चमू. अलिबागवरून आलेला हा अरबी समुद्रामधून आलेला संघ आणि आंबा नदीच्या पात्रात उतरलेला हा रासलचा संघ, दोघेही भिडतायत घोड्याच्या ढोवावर. सर्वांना ठाऊक असेल घोड्याचा ढोव. ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेला हा गाव मजरे जांभूळपाडा. भिडतायत दोन्ही संघ. वा, सुरेख पकडींचं प्रत्यंतर पाहायला मिळतोय. प्रणयला आता मात्र माघारी परतावं लागतंय, कारण Divlang हा संघ अक्षरशः सर्व नौका विहार करणारा नावाड्याचा संघ, उत्तम प्रकारे होड्या वल्लावणाऱ्या आमच्या नाखवांचा हा संघ. जर्सी नंबर 7 आतापर्यंत या संघाचा हिरो म्हणून तो नावारूपास आला आणि या हिरोची कामगिरी या पिक्चर मध्ये जर फ्लॉप झाली तर त्याला काही अर्थ नसणार आहे. वाव, 100% प्रयत्न होत आहे. How many points? Please आपण मागून बोलू नये, पंच योग्य निर्णय देते.
रायडरच संपला.
त्यामुळे खेळाची रंगत वाढली. 11-8, 8-11. आता मात्र सुंदर खेळाचा प्रात्यक्षिक पाहायला मिळते दोन्ही संघांकडून. 3 नंबरचा हा उंच पुरा खेळाडू प्रतीक. हो हो, सुंदर प्रयत्न होता, मात्र ताकद थोडीशी कमी पडली. बोनस मिळालाय, मात्र आपला रेडचा गुण मात्र त्याला घेता आलेला नाहीये. आता मात्र हा शेवटचा मोहरा रासलच्या प्रांगणात वाट पाहतोय, हार मानत नाहीये, शेवटपर्यंत झुलतोय. सुरेख, वा वा, मात्र काहीसा निष्प्रभ करतोय आणि 1+2 अशा 3 अमूल्य गुणांची भर टाकतोय आपल्या खात्यामध्ये. आणि आता मात्र सेम सेम 12-12. हा रोहित 12-12ची कोरडी फोडण्याकडे रासलच्या प्रांगणात 7 विरुद्ध 1. आहा, सुंदर प्रयत्न होता, मात्र पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात. रोहिदास खाडे, सुंदर पकड. रोहित अतिशय संयमी खेळाडू. रोहित सावध गतीने आपल्या संघाचा बेडाला सांभाळतो. रोहितकडे असलेले चापल्य, शरीरयष्टी अतिशय कबड्डी खेळायला साजेशी, पण नाही तितकेच चांगले टॅकलपटू हे दिवलांगचे. सुंदर, त्यांनी आता मात्र ग्रीप मिळवले आहे आपल्या खेळावर.
जे आपले कच्चे दिवे आहेत ते बाजूला सारून पक्क्या मेजर पॉइंटवर त्यांनी ध्यान दिलं आणि त्यामुळे आता बरोबरी होते सामन्यामध्ये. बघूया 7 नंबर जर्सी परिधान केलेल्या खेळाडूला तितकीच चांगली साथ देणारा हा खेळाडू जर्सी नंबर 11 परिधान खेळून खेळतोय दिवलांगचा हा यशस्वी रेडर कोणती जोखीम घेत नाही, माघारी परतलेला आहे. पुन्हा एकदा रासलची दारोमदार अवलंबून असा हा प्रणय खाडे, प्रणय तेलंगे, एक नवोदित खेळाडू, उदयोन्मुख खेळाडू, Rasal करता उगवता तारा माघारी परततोय. पुनश्च एकदा वारंवार असे काही माणसं असतात, असे काही संघातले खेळाडू असतात की ज्यांना आपली जबाबदारी उचलावीच लागते. भले कितीही कष्ट पडत, कितीही श्रम पडत, कार्यक्रम हा पूर्ण यशस्वी करावाच लागतो. तर त्यातलाच हा भाग म्हणजे असे काही खेळाडू की ज्यांना संघाला जर विजय मिळवायचा आहे तर यांची कामगिरी निर्णायक ठरते. असे काही तानाजी असतात, असे काही सूर्याजी असतात, असे काही शेलार मामा असतात ज्यांना शेवटपर्यंत लढावंच लागतं, तेव्हाच कोंढाणा सर होतो. प्रणय अगदी सावधपणे खेळतोय.
आता लागल बाय.
वाह, सुरेख रेड, बोनसचा प्रयत्न. तितकेच सावध रोहिदास आणि सहकारी. सुरेख खेळ पाहायला मिळतोय. यावेळी मात्र हा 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 राहुल सुंदर. रोहिदासने पहिल्यांदा पकड टाकले, राहुल त्याला उत्तम साथ दिली, त्यामुळे जुळून आली ही पकडीची गाठ, सुटली नाही ती दिवलांगच्या संघाला. त्यामुळे एक गुणांची बहुमूल्य अशी भेट मिळते रासळला आणि त्यांचा दिवलांगच्या संघाला. त्यामुळे एक गुणांची बहुमूल्य अशी भेट मिळते रासळला आणि त्यांचा उत्कृष्ट रेडर मात्र माघारी परततोय रिकाम्या हाताने. वा वा वा, सुरेख प्रयत्न आणि तितकेच चांगली पकड. वा, कोणताही चान्स नाही प्रणयसाठी. होत आहे हा दिवलांगचा भक्कम शरीर लाभला खेळाडू रासलच्या प्रांगणामध्ये. बघूया काय कामगिरी पार पाडतो. जर्सी नंबर 2 परिधान करून अतिशय चौकसपणे आपल्या संघाकरता गुण मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये धावती रेड घेतोय, चौफेर खेळतोय, मात्र त्याला काहीशी दाद लागू देत नाही ते रासलचे सर्व पकडपट्टू. सुरेख प्रयत्न, कोणतीही जोखीम नाही घेत. दोन्ही संघ समसमान गुणांवर आहेत, 14-14.
रोहित संघाचा संपूर्ण भार आपल्या खांद्यावर घेऊन अगदी निष्णात सराईत चढाईपटूप्रमाणे निर्णायक क्षणाची वाट पाहतोय. वाव, सुंदर, अगदी सुंदर गुण घेतला आणि अंडर किक मारून त्याने राहुलला टिपलेला आहे. इतका चांगला हा रोहित. प्रतीकला मात्र यावेळेस जेरबंद व्हावं लागतंय. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं. 14-16, 2 गुणांचे नाव मात्र आघाडीत दिवलांकडे. ओ हो हो, सुंदर, टाळ्या व्हायलाच पाहिजेत. सुंदर पकडचा नमुना पाहायला मिळाला Rasal संघाकडून. सुंदर पकड. रोहितचा हा संघ उत्कृष्ट खेळाचा प्रयत्न करतो, तितकाच चांगला हा Divlang संघ. रोहित माघारी परतलेला आहे. सुंदर, हो हो, चांगला प्रयत्न होता. चांगला पकडीचा प्रयत्न पाहायला मिळतो Rasal संघाकडून. बाबू नाम में दम है बेटा. सुंदर पकड रोहिदास खाडे. प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला पोहोचले, कोण जिंकणार? सामना संपायला शेवटची 2 मिनिटं. शेवटच्या क्षणापर्यंत हा खेळ असा आहे की उत्कंठा वाढवत नेतो. दिवलांगचा हा खेळाडू आपली निर्धारित वेळ घेतोय, माघारी परततोय.
राहुल भोईर सुरेख प्रयत्न करतो राहुल. वा, अमोल अशा गुणांची कमाई करतोय राहुल आणि प्रेक्षकांची दाद मिळवून जातोय. अरे मित्रांनो, हे 2 नव्हे तर 200 गुणांची बरोबरी आहे. आता राहुल भोईर याने जी उत्कृष्ट रेड घेतली त्याकरता सोनू चाबुकराकडून 100 रुपयाचा बक्षीस आला. श्रीकांत तेलंगे याकडून सुद्धा राहुलला 100 रुपयाचा बक्षीस आला. आणि उत्कृष्ट टॅकल पाहायला मिळेल Rasal संघाची सुंदर टॅकल होती. अतिशय चुरसपूर्ण लढत पाहायला मिळते. 17-19, 19-17. सामना संपायला शेवटचे काही क्षण. पुनश्च एकदा हा दोनांचा खेळाडू काहीसा तांत्रिक खेळ करतोय, निवांतपणे माघारी परत गेला.
लास्ट रेड आहे, लास्ट रेड आहे. हो, मग आता ही झाल्यावर एक होईल, जास्त जास्त त्यांची होईल. झाली, संपली मॅच.
राहुल भोईर आपला पूर्ण वेळ घेतोय.
हात दे, हात दे. टच नाही आली.
विनायक दिवलांचा
सर, टच तो टच नव्हती आली.
वाव, सुंदर, अगदी सुंदर गुण घेतला आणि अंडर किक मारून त्याने राहुलने टिपलेला आहे. तितका चांगला हा रोहित. प्रतीकला मात्र यावेळेस जेरबंद व्हावं लागतंय. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं. 14-16, 2 गुणांची नाव मात्र आघाडीत दिवलांकडे. ओ हो हो, सुंदर, टाळ्या व्हायलाच पाहिजेत. सुंदर पकडचा नमुना पाहायला मिळाला Rasal संघाकडून. सुंदर पकड. रोहितचा हा संघ उत्कृष्ट खेळाचा प्रदर्शन करतो, तितकाच चांगला हा Divlang संघ.
रोहित माघारी परतलेला आहे. दोन्ही संघ एकमेकांचा अंदाज घेत आहेत, कोणती जोखीम घ्यायला तयार नाहीत. थर्ड रेडची वाट पाहत आहेत. सामना संपायला शेवटचे 4 मिनिटं. आता मात्र प्रणय जर्सी नंबर 5 प्रदान करून खेळतोय. प्रणय तेलंगे सुंदर रेड घेतोय. ओ हो वाव, लेफ्ट लेगची ओव्हर किक मारतोय आणि रेड प्रयत्न तितकीच चांगली अंडर किक सुद्धा, पण तितकेच चौकस आमचे दिवलांचे सर्व खेळाडू कोणत्याही प्रकारे प्रणयला दाद लागू देत नाहीयेत. त्यामुळे रिकाम्या हाताने माघारी परततोय प्रणय. प्रयत्न मात्र 100% केले होते. तितका चांगला 1 नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू रासलच्या खेळाडूंचं परीक्षण करतोय, निरीक्षण करतोय, आपला पूर्ण निर्धारित वेळ घेतोय आणि निवांतपणे निदान रेषेवर उभा आहे.